नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर हा जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा हरतालिकेच्या दिवशीचा आहे आणि याच्यामधलंच म्हणजे थोडंफार शूट मी हरतालिकेच्या आदल्या दिवशीचं पण घेतलं आहे, कारण ना काही वनस्पती वगैरे पूजेसाठी लागत असते तर ते मी आदल्या दिवशी आणून ठेवते. तर म्हणून थोडंफार ते पण शूट घेतलं होतं. बाकी काही पूजेचं छोटं मोठं सामान आणि सगळी वनस्पती जी आणली आहे ते व्यवस्थित 16-16 मोजून असं आम्ही ठेवून देतो, म्हणजे एका ताटामध्ये. कारण काय होतं, दुसऱ्या दिवशी हरतालिकेचा म्हणजे आपल्याला उपवास पण असतो आणि मग भरपूर एक्झर्शन झाले की थकल्यासारखं पण होतं. म्हणून जेवढी कामं आदल्या दिवशी करता येईल मी तेवढे आधीच करून ठेवते. तर म्हणून ते पण थोडंफार शूट केलेलं. नंतर छान सायंकाळी दिवाबत्ती वगैरे आवरली आणि रात्रीचे सगळे कामं, जेवण वगैरे, सगळे भांडे वगैरे आवरली की मग मेहंदी काढायला घेतली. आता मेहंदी काढायला बसली पण साई अजिबात राहत नव्हती, म्हणून थोडंफार काहीतरी असं फूल वगैरे काढलं. आणि इथनं दुसऱ्या दिवशी म्हणजे हरतालिकेपासूनचा व्हिडिओ मग शूट केलेला. तर सकाळी उठून छान अंघोळ वगैरे केली, छान आज साडी वगैरे घातली होती आणि जे पूजेला सामान लागणार होतं ना, म्हणजे आपलं कलश वगैरे, ते सगळं व्यवस्थित धुवून स्वच्छ पुसून ठेवलं, म्हणजे जेणेकरून त्याच्यावर डाग पडायला नको. जी शिवलिंग बनवतात महादेवाचं त्याच्यासाठी वाळू वगैरे पण धुवून ठेवलेली. आणि आम्ही काय करतो म्हणजे बाहेर जे मी गणपतीचं असं डेकोरेशन केलं होतं ना, जिथे गणपती बसवतो तिथेच मी हरतालिकेची पण पूजा करते. म्हणजे हरतालिकेची पूजा झाली की दुसऱ्या दिवशी नैवेद्य वगैरे झाला की मग त्याच जागेवरती आम्ही गणपती बसवत असतो. तर असं छान डेकोरेशन वगैरे केलं होतं आणि जे जे सामान लागणार होतं ते मी सगळं बाहेर आणून ठेवलं, म्हणजे जेणेकरून विसरायला नको. ते कसं घरातल्या घरात असलं ना तर लक्षात राहतं, पण मग असं थोडंफार साईडला जर पूजा आपण केली तर मग एखादी वस्तू घरात राहून जायला नको. तर म्हणून मी सगळं पहिले इथे आणून ठेवलं होतं. नंतर मग पूजेला सुरुवात केली. छानपैकी वाळूचं शिवलिंग केलं, त्याच्यावरती छान आपलं अष्टगंध वगैरे जानू वगैरे घातलं आणि छान ओम नमः शिवायचं मंत्र जपत जी पण आपण वनस्पती आणली, बेल वगैरे आणलं होतं ना, त्याची छान अशी पूजा केली. आता प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असेल पूजा करायची, तर मी दरवर्षी म्हणजे अशी करत आली आहे, म्हणजे 16-16 आमच्याकडे जे पण वनस्पती असतात ना ती वाहतात. कोण्या कोण्या ठिकाणी बहुतेक 5-5 पण पानं वाहत असतील. तर अशा प्रकारे छानपैकी पूजा वगैरे करून घेतली आणि काही ओटीचं वगैरे सामान आणलं होतं पार्वतीसाठी, तर ते पण तिला छान असं अर्पण केलं. खूप छान प्रसन्न वाटत होतं, कारण असं घरात पूजा वगैरे काही असलं ना किंवा सणवार तर म्हणजे वातावरण खूपच छान बनून जातं. नंतर मग छान तिला म्हणजे जे ओटीचं सामान वगैरे आहे ते देऊन घेतलं आणि नंतर मग आरती वगैरे पण करायची होती. तर पहिले छान नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. तर आमच्याकडे ना म्हणजे खडीसाखर किंवा मग पंचामृत किंवा मग दूध साखर असा पण नैवेद्य दाखवतात. तर मी खडीसाखर आणि थोडं पंचामृत असा नैवेद्य केलेला. नंतर छान पूजा वगैरे सगळं झालं होतं आणि मग नंतर थोडंफार फोटो वगैरे काढले. तर आता सगळी पूजा वगैरे झाला आहे, खूप छान वाटत आहे, प्रसन्न वातावरण झालं आहे आणि खूप सुंदर अशी पूजा पण झाली. आता मी तुम्हाला थोडं जवळ देऊन दाखवते की कशी मांडली आहे पूजा वगैरे. तर.
तर अशी साधी सिंपल पूजा मांडली होती मी, म्हणजे उजव्या साईडला कलश, दिवा वगैरे, गणपती वगैरे स्थापन केलेला. आणि इथे ना एक पायरी बनवली होती मी ॲक्च्युली, पण तिथे ना मग त्याच्यामुळे मला पूजा वगैरे करता येत नव्हती, म्हणून ते थोड्या वेळपुरतं काढून ठेवली. म्हटलं नंतर जेव्हा गणपती वगैरे बसवू तेव्हा ती वापस लावून देऊया. तर असं साधं सिंपल छोटंसं डेकोरेशन केलं होतं. तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. नंतर सगळी पूजा वगैरे झाली आणि काही अजून फोटो बाकी होते, ते थोडेफार फोटो क्लिक केले. तर आता पूजा वगैरे तर सगळी झाली आहे. आता सगळ्यात पहिले साडी चेंज करते, कारण साडीमध्ये अजिबात काहीच काम सुचत नाही आहे. पुन्हा बाकी जे घरातली छोटी मोठी कामं आहेत ते पण बाकी आहे आणि मला माझ्या फ्रेंडकडे पण जायचं आहे, म्हणजे तिच्याकडे दर्शनाला जायचं होतं. तर मी म्हटलं ठीक आहे, तेव्हा म्हणजे ड्रेसमध्ये जाता येईल, पण आता पहिले साडी वगैरे चेंज करून घरातली सगळी कामं वगैरे आवरूया. तर आता भेटूया थोड्या वेळाने, चलो. सगळ्यात पहिले साडी चेंज केली, थोडीफार तयारी वगैरे केली आणि तिथनं मग आम्ही निघालो माझ्या फ्रेंडकडे जायला. तिने पण तिथे खूप छान अशी पूजा वगैरे मांडलेली होती, बघून खूप प्रसन्न वाटत होतं. दर्शन वगैरे केलं, थोड्या वेळ बसलो, गप्पा गोष्टी केला. असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.